मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे दगडी चाळीत. आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया जरा देवीचे लुक आणि आपण सगळं आता डेकोरेशन वगैरे बघणार आहे. तर चला, भव्य असं डेकोरेशन केलेलं आहे. मित्रांनो, आपण दगडी चाळवरून आता डायरेक्ट आलेलो आहे आपण चिंचपोकळीची आई भवानी. तर आपण जाऊया आतमध्ये आणि मूर्ती बघूया. तर चला. चिंचपोकळीचा मंडप. तर मित्रांनो, आत्ताच आमचं दर्शन झालंय चिंचपोकळीच्या आई भवानीचा. तर कशी वाटली निधी?
मस्त, एवढी सुंदर मूर्ती आहे ना, डोळे पण असं वाटतं बघतच राहावं, एकदम मस्त मूर्ती आहे.
तर आता आपण जाऊया पुढे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बालवीर नवरात्र उत्सव मंडळ. मित्रांनो, काळा चौकीचा गणपती, महागणपती जिथे बसतो तिथेच बालवीर बालवीर नवरात्र उत्सव मंडळ आहे, तर त्यांची देवी बघायला आलो आपण. तर चला. नाही, ते एक लहान बाळ भेटलेलं आहे आपल्याला. लहानशी मूर्ती, एकदम मस्त अशी सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आता आपण आलेलो आहे संतोषी माताच्या मंदिरात. जय संतोषी देवीचं मंदिर आहे ते. तर आपण चाललो आहात. समोर तुम्ही बघू शकता देवी, शूटिंग पण चालू आहे इथे, बघू शकतात. चला आपण व्हिडिओ काढूया मूर्तीचे. तर चला.